Loksabha निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाल्यानंतर उमेदवारी जाहीर झालेले आणि इच्छुकांनी मतदारांच्या गाठीभेटी घेण्यास सुरुवात केली आहे. महायुतीमध्ये kolhapur loksabha मतदारसंघातून कोणाची उमेदवारी असणार हे अजून जाहीर झालेले नाही. तरी ही जागा शिंदे गटाकडे असल्याचे सांगितले जात आहे. तरी उमेदवारी बदलाच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. महायुतीत kolhapur loksabha मतदारसंघाची जागा भाजप किंवा शिंदे गटाला मिळवण्यासाठी रस्सीखेच सुरू आहे. प्रत्येक पक्षाला उमेदवारी मागण्याचा आणि पक्ष विस्ताराचा हक्क आहे, यात काहीही नवल नाही. मात्र विद्यमान म्हणून kolhapur loksabha मतदारसंघातून आपली उमेदवारी निश्चित आहे. उमेदवारी घोषित झाल्यानंतर सर्वजण मिळून माझ्या विजयासाठी प्रयत्न करतील, असा विश्वास खासदार sanjay mandlik यांनी व्यक्त केला. Kolhapur लोकसभेच्या उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू असतानाच विद्यमान खासदार sanjay mandlik यांनी सोमवारी bidri साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के.पी पाटील यांची कारखान्याच्या प्रधान कार्यालयात सदिच्छा भेट घेतली. तीन महिन्यांपूर्वी झालेल्या कारखान्याच्या निवडणुकीवेळी केलेले आरोप प्रत्यारोप हा राजकारणाचा भाग होता, परंतु आता झालं गेलं विसरून लोकसभेला सहकार्य करा. उमेदवारीचे काहीही होवो, आपला आशीर्वाद राहू द्या, असे भावनिक आवाहन मंडलिक यांनी केले. यावेळी केपी यांनीही अजित पवार यांच्या निर्णयानुसार आपण आघाडी धर्म पाळणार असल्याचे सांगत मंडलिकांना आश्वासित केले आहे. बिद्रीच्या निवडणुकीत पराभव पत्करावा लागलेल्या विरोधी परिवर्तन पॅनलचे नेतृत्व करणारे खासदार मंडलिक हे सोमवारी पहिल्यांदाच के.पी पाटील यांची भेट घेण्यासाठी कारखान्यात आले होते. सध्या राज्यात शिवसेना, राष्ट्रवादी व भाजप यांची सत्ता आहे. त्या आघाडीनुसार खासदार मंडलिक लोकसभेसाठी मोर्चबांधणी करीत आहेत. त्यानुसार त्यांनी सदिच्छा भेट घेतली. भेटीदरम्यान के.पी पाटील म्हणाले की, साखर कारखान्यासंबंधी केंद्राचे धोरण हिताचे नाही. त्यावर आपण सातत्याने संबंधित मंत्र्यांशी यावर चर्चा केली असल्याचे मंडलिक यांनी स्पष्ट केले. मंडलिक व के.पी पाटील यांची बंद खोलीत सुमारे पंधरा मिनिटे चर्चा झाली. या भेटीवेळी अध्यक्ष के.पी पाटील यांनी मंडलिकांचा सत्कार केला. दरम्यान आजच बिद्रीचे नऊ लाख टन गाळप पूर्ण झाले. हा मोठा टप्पा आहे असे सांगत खासदार मंडलिक यांनी अध्यक्ष केपी यांच्या कामाचे कौतुक केले. अध्यक्ष पाटील यांनीही वेळात वेळ काढून बिद्रीचे इथेनॉलसह अन्य प्रकल्प पाहण्यासाठी यावे असे मंडलिकांना सांगितले. मंडलिक व अध्यक्ष के.पी पाटील यांची बंद खोलीत सुमारे पंधरा मिनिटे चर्चा झाली.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.